JEE मेन 2025 पहिल्या सत्रातील परीक्षेचे वेळापत्रक जाहीर. अभियांत्रिकी, तंत्रज्ञान, वास्तुविद्या, स्थापत्य अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेतल्या येणाऱ्या जेईई मेन परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. त्यानुसार 22, 23, 24, 28, 29 जानेवारी या दिवशी पेपर फर्स्ट म्हणजे BE BTech असणार आहे. राष्ट्रीय परीक्षा एजन्सीतर्फे NTA दोन सत्रात जेईई मेन परीक्षा घेण्यात येते. त्यातील जानेवारीत होणाऱ्या पहिल्या सत्रातील परीक्षेचे वेळापत्रक NTAने जाहीर केले आहे, तर दुसऱ्या सत्रातील परीक्षा एप्रिलमध्ये होणार आहे. देशातील राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था म्हणजेच NIT, भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्था IIIT यासह केंद्र सरकारच्या निधीतून सुरू असलेल्या तंत्रज्ञान संस्था, अनुदानित विद्यापीठे अशा संस्थांमधील अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाच्या म्हणजेच BE BTech प्रवेशासाठी जेईई मेन परीक्षा घेण्यात येते. देशभरातील वास्तुविद्या स्थापत्य पदवी अभ्यासक्रम म्हणजेच बी आर्किटेक्चर आणि नियोजन पदवी अभ्यासक्रम म्हणजेच बी प्लॅनिंग यातील प्रवेशासाठी जेईई मेन पेपर 2 परीक्षा घेण्यात येते. पहिल्या सत्रातील परीक्षा देश विदेशातील एकूण 15 शहरांमधील परीक्षा केंद्रांवर होणार आहे. अभियांत्रिकी तंत्रज्ञान पदवी BE BTech अभ्यासक्रमांसाठी होणाऱ्या जेईई मेन परीक्षेमधील पेपर 1 सकाळी 9 ते 12 आणि म्हणजेच फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्ट ही दुपारी 3 ते 6 या वेळामध्ये आहे. वास्तुकला पदवी म्हणजे बी आर्किटेक्चर आणि नियोजन पदवी म्हणजे बी प्लॅनिंग अभ्यासक्रमांच्या परीक्षा एकाच सत्रात घेतल्या जाणार आहे. ही परीक्षा 30 जानेवारी दुपारी 3 ते सायंकाळी 6:30 या वेळात होईल. विद्यार्थ्यांना ही परीक्षा इंग्रजीसह हिंदी, मराठी, आसामी, बंगाली, गुजराती, कन्नड, मल्याळम, ओडिया, पंजाबी, तामिळ, तेलुगू आणि उर्दू अशा 13 भाषांमध्ये देण्याचा पर्याय उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी संकेतस्थळ www.nta.ac.in किंवा https://jeemain.nta.nic.in, जे स्क्रीनवरती आपल्याला वेबसाईट देखील अधिकृत वेबसाईट पाहायला मिळते. तर अशा पद्धतीने JEE मेन 2025 या परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही सेशन 1 आहे. सेशन 2 हा एप्रिलमध्ये होणार आहे. JEE मेन सेशन याचे परीक्षेच्या तारखा 22, 23, 24, 28, 29 जानेवारी 2025 हा पेपर वनच्या तारखा आहे. दोन शिफ्ट आहे. पहिल्या शिफ्ट सकाळी 9 ते दुपारी 12 आणि दुसरी शिफ्ट 3 ते 6. आणि 30 जानेवारी 2025 रोजी जो पेपर 2A म्हणजे बी आर्किटेक्चर, पेपर 2B म्हणजे बी प्लॅनिंग आणि पेपर 2A and B म्हणजेच बी आर्किटेक्चर आणि बी प्लॅनिंग ज्यांनी दोन्ही द्यायचे असेल त्यांना सेकंड शिफ्ट जी आहे दुपारी 3 ते 6:30 या दरम्यान हे पेपर होणार आहे. अधिक माहितीकरिता स्क्रीनवरती जी वेबसाईट आपल्याला पाहायला मिळते, या अधिकृत वेबसाईटवरती ww.nta.ac.in आणि jeemain.nta.nic.in यावरती लेटेस्ट अधिकृत अपडेट आपल्याला पाहायला मिळतील.